नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया, वर्ग तिसरा अंतर्गत विषय परिसर अभ्यासमधील घटक अवतीभोवती होणारे बदल याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. सांगा पाहू विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या या चित्राचे नीट निरीक्षण करा. दिवसा आपल्याला परिसरातील गोष्टी स्पष्ट दिसतात, मग रात्री तशा का दिसत नाहीत? तर याचे उत्तर आहे, दिवसा प्रकाश असल्यामुळे किंवा उजेड असल्यामुळे आपण वस्तू नीट बघू शकतो, पण रात्री अंधार असल्यामुळे आपण त्या वस्तू नीट बघू शकत नाही. दिवसा सूर्याचा प्रकाश पडतो, त्यामुळे आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसतात. सूर्य मावळला की अंधार पडतो, प्रकाश अपुरा असतो. रात्री आकाशात चांदण्या दिसतात, पण आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसत नाही. दिवस आणि रात्र यांच्या सजीवांवर परिणाम होतो. सांगा पाहू, सूर्य उगवण्यापूर्वी थोडा वेळ आकाशाच्या रंगामध्ये कसे कसे बदल होतात? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्य उगवण्याच्या थोडा वेळ पूर्वी जेव्हा तुम्ही सकाळी उठून बघाल आणि आकाश जर निरभ्र असेल तर तुम्हाला सूर्य उगवण्याच्या आधी तांबूस छटा आकाशात पूर्वेकडे दिसेल आणि मग हळूहळू त्या लाल होत आणि मग सूर्योदय होत असतो. सूर्य मावळल्यानंतर थोडा वेळ आकाशाच्या रंगांमध्ये कसे कसे बदल होतात? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्योदयापूर्वी जी स्थिती तुम्ही बघता तशीच स्थिती सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळेस पण होत असते. आकाशात तांबूस छटा पुन्हा आपल्याला सायंकाळी दिसतात. सांगा पाहू, सावली कशी दिसते? हे चित्र बघा, एक टावर आहे आणि वर घड्याळ आहे, याची सावली ही आहे. आपण सावली संदर्भात माहिती घेऊया. सकाळी सूर्य उगवल्यानंतर सावली कोणत्या दिशेला दिसते? कोणत्या दिशेला दिसेल? जर सूर्य पूर्वेकडून उगवतो तर सावली निश्चितच त्याच्या विरुद्ध म्हणजे पश्चिमेला असेल. ती लांब आहे की आखूड? सकाळी सूर्योदयाच्या वेळी सावली नेहमी लांब असते. सूर्य डोक्यावर आला की सावलीत काय फरक होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्य जेव्हा डोक्यावर येतो तेव्हा आपली सावली सर्वात आखूड असते, सर्वात आखूड.
संध्याकाळी सूर्य मावळायच्या आधी सावली कशी दिसते? संध्याकाळी सूर्य मावळायच्या आधी सावली पुन्हा आपल्याला लांब दिसते. म्हणजे सकाळी आणि सायंकाळी सावली लांब असते आणि दुपारी जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा सावली सर्वात आखूड असते. लांब सावल्या आणि आखूड सावल्या आपण यांची माहिती घेऊया. सूर्य सकाळी पूर्वेला उगवतो. सूर्य उगवण्यापूर्वी पूर्वेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. सूर्य उगवला की सकाळी ऊन कोवळे असते. सावल्या पश्चिमेकडे पडतात आणि त्या लांब असतात. सूर्य हळूहळू वर सरकू लागतो, सावल्या आखूड होऊ लागतात. सूर्य डोक्यावर आला की सावल्या खूपच लहान होतात. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे सरकू लागतो, सावल्या पूर्वेकडे सरकू लागतात आणि त्या लांब होऊ लागतात. सूर्य मावळल्यानंतर पश्चिमेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. एरवी आकाश निळे दिसते. माहीत आहे का तुम्हाला? निसर्ग जिथे सुंदर असेल तेथील सूर्यास्त पाहण्यासाठी लोक मुद्दाम जातात. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. तिथल्या एका जागेला सूर्यास्त पाहण्याची जागा असेच म्हणतात. तिथून सूर्यास्त फार अप्रतिम दिसतो. महाबळेश्वरला गेलेले पर्यटक संध्याकाळी मुद्दाम त्या ठिकाणाला भेट देतात, नयनरम्य सूर्यास्ताचा अनुभव घेतात. आता विद्यार्थी मित्रांनो, जे हिल स्टेशन आहेत म्हणजे ज्या ठिकाणी उंच अशा टेकड्या आहेत तिथे सूर्यास्त पाहण्यासाठी भरपूर लोक जात असतात. पहाटेपासून रात्रीपर्यंत सर्व सजीवांचा जीवनक्रम कसा असतो आणि आजूबाजूला काय नेहमी घडत असते ते आपण बघूया. रात्र संपत असल्याची चाहूल पक्ष्यांना सर्वात आधी लागते. पहाटेपासूनच त्यांचा किलबिलाट सुरू होतो. बघा इथे या चित्रामध्ये पक्षी घरट्यातून बाहेर पडतात आणि त्यांच्या अन्नाचा शोध सुरू होतो. फुलझाडांवरच्या कळ्या हळूहळू उमलू लागतात, त्यांची फुले होतात. फुलातील गोड मकरंद गोळा करण्यासाठी फुलपाखरे, भुंगे व कीटक फुलांभोवती घिरट्या घालायला सुरुवात करतात. या चित्रात बघा बेटा, परिसरातील लोक आपापल्या कामाला लागतात. आपणही आपले कामे आवरून शाळेच्या तयारीला लागतो. गाई म्हशींना गुराखी चरायला घेऊन जातात. पोट भरले की ही जनावरे निवांत ठिकाणी बसतात, रवंथ करू लागतात. संध्याकाळी घरी परततात. पक्षी घरट्यात परततात. आपणही शाळेतून घरी परत येतो. पण काही निशाचर सजीव मात्र सूर्य मावळल्यानंतर अन्न शोधायला बाहेर जातात. या चित्रात बघा, जसं पतंग म्हणजे लहान किडे, रात किडे आणि काजवे यांचा समावेश होतो. तसेच वाघ, वटवाघूळ, घुबड हेही निशाचर प्राणी आहेत. रातराणी, निशिगंध अशी काही फुले रात्री उमलतात.
नवीन शब्द शिकूया. तर विद्यार्थ्यांनो, या पाठात काही नवीन शब्द आलेले आहेत, त्यांची आपण माहिती घेऊया. पहिला शब्द आहे रवंथ. आता रवंथ म्हणजे काय? तर बघा, काही प्राणी पोट भरेपर्यंत चरतात, नंतर पोटातील अन्न थोडे थोडे तोंडात आणून चघळतात. हे चघळलेले अन्न परत गिळतात, त्याला रवंथ असे म्हणतात. रवंथ केल्यामुळे प्राण्यांना नीट पचते. गाई, म्हशी रवंथ करणारे प्राणी आहेत. निशाचर हा एक नवीन शब्द या पाठात आलेला आहे. निशाचर म्हणजे काय? शब्दशः अर्थ घेतला तर निशा म्हणजे रात्र होते आणि चर म्हणजे भ्रमण करणारे किंवा फिरणारे. काही प्राणी दिवसा विश्रांती घेतात, अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात, अशा प्राण्यांना निशाचर असे म्हणतात. करून पहा. विद्यार्थ्यांनो, एक कृती तुम्हाला करायची आहे. जिथून आकाश स्पष्ट दिसेल अशी मोकळी जागा शोधा. एक आठवडा रोज संध्याकाळी ठराविक वेळी तिथे जा. चंद्र रोज एकाच ठिकाणी दिसतो का? चंद्राचा आकार रोज तसाच दिसतो का? तर तुम्हाला आढळेल की चंद्र एकाच ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही आणि चंद्राचा आकार पण तसाच दिसणार नाही. यात नेमके कोणते बदल होतात ते तुम्हाला नोंदी करून ठेवायच्या आहेत. चंद्राच्या कला. चित्रांचे नीट निरीक्षण करा. चंद्राची उगवण्याची वेळ दररोज वेगवेगळी असते. ठराविक वेळी आकाशात चंद्र शोधला तर दररोज तो वेगवेगळ्या ठिकाणी दिसतो. चंद्राचा आकारही दररोज बदलतो. ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो, पूर्ण गोल गरगरीत, त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. त्यानंतर 15 दिवस चंद्राचा प्रकाशित भाग कमी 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 होत जातो आणि 15व्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही, त्या दिवसाला अमावस्या असे म्हणतात. अमावस्येच्या नंतर 15 दिवस चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जातो आणि पुढच्या पौर्णिमेला तो पुन्हा गोल गरगरीत दिसतो. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात या आकारांना कला असे म्हणतात, म्हणजे चंद्राची कला. विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठातून काय शिकलो? सूर्य उगवला की उजेड होतो, म्हणजेच दिवस होतो. सूर्य मावळला की अंधार होतो, म्हणजेच रात्र होते. सूर्य पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो. सकाळी सावल्या पश्चिमेकडे पडतात आणि त्या लांब असतात. सूर्य डोक्यावर आला की सावल्या खूपच लहान होतात, म्हणजे आखूड होतात.
संध्याकाळी सावल्या पुन्हा लांब होतात आणि पूर्वेकडे पडतात. दिवस आणि रात्र यांच्याशी सजीवांचे जीवन जोडलेले असते. चंद्राचा आकार आणि उगवण्याची वेळ रोज बदलते. चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात त्यांना चंद्राच्या कला असे म्हणतात. ज्या दिवशी चंद्र पूर्ण गोल दिसतो त्या दिवशी पौर्णिमा असते. ज्या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही त्या दिवशी अमावस्या असते. आता या पाठातून लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट आहे, ती आपण बघूया. दिवस आणि रात्र यांच्या चक्राशी सर्व सजीव जोडलेले असतात, त्यामुळे ठराविक वेळी ठराविक कामे केली पाहिजेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.